या ठिकाणी आमचे नंदू नाईक ही व्यक्ती मालाडवरून या ठिकाणी गरीब व्यक्ती आहे. प्रत्येक कुठे डबल बारीचा पॅम्पलेट बघितला ना, कल्याणला बघू दे, अंबरनाथला बघू दे, किंवा विरारला बघू दे, किंवा नालासोपारा किंवा कुठे अन्य मुंबईमध्ये, त्या ठिकाणी आमचा नंदू नाईक नाही असं कधी होत नाही. एकदा भा-, यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण परमेश्वर तुमच्यासाठी खरोखर या माऊलीसाठी परमेश्वर मी समजतोय. कारण कधी पण आले तर बाजू घेऊन बसणार, पण खिशातनं काही काढणार नाही, पण बाजू म्हणजे असंच आपलं बोलतंय हो. पण माझ्या खरोखर माऊली जबरदस्त आहे, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. आणि रूपाचा अभंग सादर करूया आज या ठिकाणी जत्रा. कारण बुवा आई वडिलांचं महत्व या भजनामध्ये शंभर वेळा तरी सांगितलं पाहिजे. रोज जरी ऐकलं तरी चालेल, पण आई वडिलांचं महत्व जनजागृत केलं पाहिजे बुवा. कारण भक्त पुंडलिकासारखे थोर संत होऊन गेले, पण भक्त पुंडलिकाने केला न काय, आपल्या आई वडिलांच्या गळ्यात ऋषी बांधला आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवला. कोणी तर त्या भक्त पुंडलिका. आणि वडीत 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 काशीक जाऊन निघाले. जातायत वाटेमध्ये त्याने एक आश्रम दिसलं. पुंडलिकाने विचार केला आश्रमामध्ये आपण विश्रांती घेऊया. त्या ठिकाणी कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करत होता. हे बघतात पुंडलिकाने विचारलं काशी किती लांब आणि किती जवळ आहे. तरी कुकुट स्वामीने सांगितलं, बाबा काशी किती लांब आहे आणि किती जवळ आहे मला माहिती नाही. आणि तो पुंडलिक झोपी गेला. पण त्याला मध्यरात्री जाग आली. बाहेर आला, बघतो तर काय, गंगा यमुना आणि सरस्वती ह्या नद्या वेगळ्या अवतारामध्ये सारवण करत होते. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, तुम्ही हात कोण? तरी गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, अरे तू नालायक आहेस, तू पापी आहेस, तू दुष्ट आहेस. हे म्हटल्यानंतर पुंडलिकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. म्हणून पुंडलिकाने विचारलं, तुम्ही मला शिव्या का देताय? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, हा कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय म्हणून आज आम्ही प्रसन्न झालोय. तू करतोय काय? आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधलंस आणि स्वतःच्या बायकोला खांद्यावरती बसवलं. त्या दिवसापासून पुंडलिकाने ठरवलं की या जगामध्ये जिवंत दैवत आहेत ते आपले आई वडील. म्हणून आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही. सकाळी चार वाजता बसा भक्ती करू आणि रात्री दहा वाजता उठा, ते तो काय उपयोग नाही. पण आई वडिलांची ज्यांना सेवा केला त्याला आयुष्यामध्ये कधीच कमी पडणार नाही. हा उदय पारकरांचा शब्द आहे बघा. म्हणून ह्या जगामध्ये जिवंत दैवत आहेत आपले आई वडील.
जी माता गरोदर असते त्या मातेक सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण तिला दोन महिन्यानंतर समजतं की मी गरोदर आहे, कारण तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असतो. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंत परमेश्वराक विनंती करतो कोण, तो पोटातलो सूक्ष्मजीव काय सांगता, ए भगवंत परमेश्वरा मला याच्यातून मोकळं कर. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो बघा. अरे जी माता आपल्या मुलाला कमरेवरती घेते, पण तोच बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि सांगतो काय की जे मी आयुष्यात बघितलं नाही ते तू बघ. म्हणून आई वडील आपल्यासाठी दैवत. एकदा जोरात टाळ्या वाजवा, जरा आवाज दे ना. हॅलो. कारण बुवा ह्या जगामध्ये खरं सांगतो तुम्हाला, आई वडिलांसारखं दैवत या जगामध्ये कोणतं नाही. अरे भोंदू बाबा भरपूर जन्मा केले आहेत, कुणी लिंबू टिंबू ह्याचा वाटोळा त्याचा वाटोळा, काही उपयोग नाही, क्षणभंगूर आहे. कोरोनाच्या काळात हेच भोंदू बाबा घरात कडियो लावून भांडी घासत होते. काय नाही भोंदू बाबा, अहो या लिंबू लिंबू आता मी पिळून खातोय. आई शपथ सांगते तुम्हाला, आई वडिलांची आई वडील आपल्यासाठी दैवत. तर आपल्या नऊ महिने नऊ घटका पोटामध्ये बालक उदर करत असते ती माता, कुठची लाज लज्जा न बाळगता या समाजामध्ये वावरत असते. म्हणून मातेला महत्व दिलं पाहिजे बुवा. म्हणून म्हटलंय पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा हवाचा, मांसातील तुकडा दरीत पेगला पदार्थ निघे पांढरा. आईच्या दुधाची सर कोणत्याही पदार्थाला नाही. म्हणून आई वडील आपल्यासाठी दैवत आहे. या जत्रेमध्ये सांगितलं पाहिजे बुवा. जर एखाद्या पोरग्यान जर ऐकला जत्रेत ना आणि उद्यापासून आई वडिलांची जर सेवा केला तर आपल्या पुण्य प्राप्त होईल. एकामेका भांडण्यापेक्षा ह्या सांग, मी तर्कटी आहे ते सांगितलं, पण चांगला सांगितलं. उदय पारकर अध्यात्म बारीक करतो सांगितलं नाही सांगू शकत. अरे बाकी तू कसलो हा बघा ना फनसारखो, हो पुढून दिसतात विनोद खन्ना, यो मागसून दिसतात राजेश खन्ना, आणि याच्या पोटाकडे बघितलं तर वडार यांना. अहो खरोखर एका जर तोंड लावलं तर मुकुट तर गणपतीच वाटत, होय की नाही सांगा तुम्ही? आधी गणाचा गणपती आहे, तुका गणपती म्हटलंय भावा. गणपती ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि ती म्हणजे ओम परब्रह्मणी वस्तूचा गणपतीचा महान अर्थ तुका नाव दिलंय. म्हणून म्हटलं आधी गणाचा पुत्र शंकर, कन्या पार्वती, सोंड नव्हती त्या गणाला, हुंदीर नव्हतं वाहन, आणि माय बापा विन पुत्र जन्माला तो गणेश भगवान. आधी गणाचा गणपती तुका नाव दिलं. रागात बारी करू नको, चांगला भजन कर, माझाच मन जिंक तू. माका दुखवलं की तू पायावर धोंडो मारून घेतलं. आधी का सुरुवातीकच कळ काढला, कसलो तो बोललो, बापाकडला काय घराकडला काय भांडणं झाली, अय भांडा केलो नवीन बुवा असो कधी भांडता, ठीक आहे चालेल, नवीनच अशीच प्रगती कर, मी तुका घेणार, माझो भावच आहे, जोडी असली म्हणून काय आला काय. खरोखर मित्र म्हणून खरोखर आमचा सतीश जबरदस्त भाव आहे.
आणि या ठिकाणी आमच्या मॅडमसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. सारिका मंगेश पवार मॅडम. कारण पत्ते जरी बावन असले तरी पिसणार एकच असतो, एक जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वारा कुणाचे असो, नाद फक्त आमच्या सारिका मॅडमचाच असतो, सारिका मॅडमचाच असतो, सारिका मॅडमचाच असतो. या ठिकाणी आमचे शरद शिरावडेकर काका यांच्यासाठी, यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. कारण प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची हव असतात. बघा, प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची हव असतात की माझ्या मुंबईमध्ये दोन दोन रूम पाहिजे, दहा दहा तोळा सोनं पाहिजे. पण माणसाला मरण आला की माणूस भीतो. म्हणून श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय की जो माझे नामस्मरण करून देह त्यागतो तो मरणे जगात कधीच जात नाही. त्यासाठी बुवा हे अखंड नामस्मरण म्हणून म्हटलंय बुवा, हरिनामाच्या बँकेमध्ये हे रामनाम धन करा जमा, हरिनामाची जमा शेवटी येईल कामा. आमच्या शरद शिरावडेकर काकांनी शंभर रुपये दिले आहेत, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे अशी भगवंताच्या आणि प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रूपाचा अभंग सादर करूया, पण बुवा गजरात माका थोडं तरी टाइम द्यावा, बरोबर ना? तर मी माझ्या फुल माका मनोरंजन तू करूचा, तुझ्यावर अवलंबून. आता काय बोलशील, पण जास्त बोलू नको. युट्यूब लाईव्ह भारी, उगाच ते पाहुणे सोरे बघतो. आ हा या ठिकाणी आमचे कदम बुवा, हरियन बुवांचे पटशिष्य या ठिकाणी कदम बुवा या ठिकाणी आले आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आमच्या बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. कारण टाळी वाजवली पाहिजे. अहो लमानी लोक सकाळी पाच वाजता उठणार, त्यांच्या मुलांका कधी रोग झालो, कोरोना झालो नाही होऊ शकत. कारण भाकरीचं गोळ एवढं कालवणार पाच वाजता, आणि भाकरी ते काय बोलतात बाटी, आणि ती थाप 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 म्हणजे विठ्ठल नामाची टाळी, पांडुरंगाची टाळी त्या भाकरीच्या निमित्त वाजत असतात. म्हणून ब्रह्मानंद टाळी वाजवली पाहिजे. अहो ट्रेन मध्ये जे फिरतात माहिती आहेत ना, त्यांना रोग झालो नाही होऊ शकत. तर अठ्ठावीस युग पांडुरंग त्या विठेवरती उभा आहे. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणे मिळून झाली अठ्ठावीस, पण अठ्ठावीस युग आपल्या हातात आहे, खै जाऊची गरज नाही. हा ब्रह्मानंद टाळी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, ह्या साईडला चौदा युग आणि ह्या साईडला चौदा युग, चौदा आणि चौदा अठ्ठावीस. आता वाजवा पांडुरंगासाठी जोरात टाळ्या. बस झालं आता.
माकडला पैसे घेऊन येतात, चाय घेऊन येतात, द्यावा काय नाही दे ना चाय द्या तुम्ही, टेन्शन माका पैशाक मी होरो नाही, पण कसा झरवणी दिला आणि चालू केलं की जरा बरं वाटतं नाही बुवा. या ठिकाणी माझे उत्कृष्ट पकवादक साई गावडे, आज नाही म्हटलं तरी शंभरच्या वरती माझ्या भावाचे शिष्य आहेत आणि एक नम्र स्वभाव साई गावडेंसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. सारे ग म प धा प म ग रे प म ग रे ग सा. या ठिकाणी माझ्या भांडूपची शान आणि भजनरत्न भजन सम्राट माझे गुरुतुल्य आणि गुरु गुरुवर्य भगवानजी लोकरे बुवा यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांचा या ठिकाणी एरिया आहे बुवा. सारे ग म प धा धा प धाव प धा प म ग रे प म ग रे ग सा. दुखाडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःखा दुखाडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
हॅलो. आ हा रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तुआ विठ्ठला बरवा, तुआ माधवा बरवा, तुवा विठ्ठल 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 विठ्ठल. अरे ग म प धा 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 प नि धा प धा नि धा प धा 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 नि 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 धा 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 प प प म म म ग ग ग रे रे ग ग ग ग म म म प प प धा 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 नि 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 धा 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 नि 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 धा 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 नि धा नि धा धा नि धा. तुहा रूप पाहता लोचनी सुख झाले हो चाल. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी आवडी. रूप रूप झाले हो चाल. सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे आगर देवीवर सर्व सुखाचे आगर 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 आ आ सारे ग म प ध प म ग रे प म ग रे म ग सा रे ग म प ध ध ध प सा नि ध प सा नि ध प म ग रे रे ग म प प प ध प ध प म ध प आ आ आ आ आ आ सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वारा.
सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वरा. सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वरा.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय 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 पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
हरी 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 हरी. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय
हरी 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 हरी.
जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
सर्व सुखाचे
आगर
बाबा रखुमादेवी वरा.
सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वरा.
रूप पाहता लोचनी होता आ आ, आ, धन्यवाद, धन्यवाद.